नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या swamikrupa या चॅनेलवर. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्या एकतीस तारखेला असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची कथा सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. स्वामींचं एक वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे एक वाक्य आपल्याला खूप बळ देतं. तर आज मी तुम्हाला स्वामींच्या बाल स्वरूपातील प्रकट दिनाची कथा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग आपण कथेला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी साजरा केला जातो. पंजाब प्रांतात हस्तिनापूरमधील बाराखडी येथून जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाचे गाव होते. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा आपल्या भाऊ आणि बहिणीसोबत राहत होता. तो मुलगा कोणासोबत जास्त मिसळायचा नाही. तो त्या गावातून थोडेसे अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा अशा जागेत खूप मोठा वटवृक्ष होता. त्या ठिकाणी खेळायला जायचा हा त्याचा नित्यक्रम होता. त्यामध्ये एक छोटे देऊळ होते आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजयसिंह खिशात गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपती बरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंह रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तेथे गणपती बरोबर खेळायला गेला. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज गणपतीने पण खेळायला हवे. सर्व गोट्या त्याने त्या मूर्तीसमोर टाकल्या आणि तो बोलला की बाप्पा, रोज मीच का डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतके शब्द त्याच्या तोंडातून निघाले तेव्हा धरणी कंपायला लागली, हवा वेगाने वाहू लागली. कोणालाच काही कळना की काय होतंय. अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्याच ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षाचा अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरी तिसरी कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म तुमचे आमचे सर्वांचे पाठीराखे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. ही होती स्वामींच्या बालस्वरूपातील कथा. यानंतर आपण बघूयात की श्री क्षेत्र अक्कलकोट हे स्वामींचे तीर्थक्षेत्र कसे झाले हे आपण बघूयात. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापूरला आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले.
आणि तसेच जे जे कोणी स्वामींना भेटेल त्या त्या लोकांना स्वामींनी आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने व लीलेने लोकांना दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा दीक्षा दिली. पुढे अठराशे छप्पन मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र बनले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी अठराशे अठ्याहत्तर मध्ये अवतार संपवल्याचे दाखवते, पण प्रत्यक्षात स्वामी आजही आपल्या सर्व भक्तांच्या पाठीशी सतत उभे आहेत, त्यांना मार्गदर्शन करत आहेत. आणि ज्या ज्यावेळी त्यांचे भक्त अडचणीत संकटात आहेत अशा वेळेला स्वामी सर्वांच्या हाकेला धावून जातात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उधळा गुलाल वाजवार नगार, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुईचा तूच दत्त, सुमिताचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एक क्षणात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.